ऋते, ए ऋते, ऋते, ए ऋते, तू काय बहिरी झाली का ग?
नाही.
मग एवढ्या मोठ्याने आवाज येते, ऐकायला येत नाही तुला?
बरं बोल, काय झालं?
काय झालं नाही, सहज चालते. उरकले का नाही तुझे काम?
होय उरकलेत. तू सांग कशाला आलीस, मुद्द्याचं बोल.
अगं तसं काय महत्वाचं नाही.
नाही ना, मग वय घरी, मला लय कामं पडलेत. आणि तुला घरी काय कामं नसतील ना तरी ते शेण सारू लाग.
अगं हो, एवढी काय तापती, थंड घे जरा. बरं मी काय म्हणते ऋते, बाबे कुठं असेल का आता?
हम्म. ए अगं बाई, मला काय माहिती, फोन लाव त्याला, नाही तर जा त्याच्या घरी.
अगं तो माझा फोन नाही उचलणार, चल की आपण जाऊ त्याच्या घरी.
तू जा एकटी त्याच्या घरी. आणि तसं बी तुम्हा दोघांचं लपड आहे आणि मी त्यात येऊन काय करू? का बाबा मी हड्डी.
हे ऋते, काय पण काय बोलते ग तू?
काय पण काय नाही बोलत, खरं आहे तेच बोलते. आणि होय का सायले, तुमचं तर भांडण झालंय ना, मग तोंडवर घेऊन कशाला चालली त्याला भेटायला?
अगं मिटलंय आता आमचं सगळं भांडण.
अरे वा, अभिनंदन. संध्याकाळी का नाही दारावर एवढे मोठे फटाक्याचे माळच लावते आणि लोकांनी विचारलं ना का वाजवते फटाक्या, तर त्यांना सांगते बाबीचं आणि सायलीचं भांडण मिटलंय म्हणून. हा हम्म.
हे बाया, तू फटाक्याची माळ लाव नाही तर आयटम बॉम्ब लाव, तू मला एवढंच सांग, तू माझ्यासोबत येणार आहेस का नाही येणार आहेस?
होय थांब येते, परत भांडत बसती मला.
चल मग हात धु.
चल.
ती ओढणी नीट कर. वय ग ऋते, बाब्या असेल ना ग घरी?
असेल की, कुठं जाणार आहे गाडा उलटायला? सायले तू जा, मी नाही येत.
हां. हे ऋते, असं काय करते ग? चल ना, मी एकटी कुठे जाऊ ग?
नको नको, जा तूच.
चल ना ग ऋते.
बरं चल,
हां तू चल ना पुढं.
तुझं सासर आहे ना, चल आधी तूच पुढं. चल ना.
हां.
आते बरी आहेस का?
हा बरी आहे. तू बरी आहे का?
हा मी पण बरी आहे.
ऋते तू का उभी आहे? बस की खाली. अन तू कधी आली गावाला?
अगं मी आणि बाबे सोबतच आलोय गावाला.
होय का? मग तू आता आली इकडं?
अगं तसं नाही आत्या, पण वय ग आत्ते, मामा कुठं दिसत नाही. दिवाळीचा बाजारा नाही गेले का काय?
असेल बाहेर, कुठं जायचे? अगं बाई, दिवाळीवरून आठवलं, तुम्हाला दिवाळीचा फराळ द्यायचंच राहून गेलं. सायले तेवढा डबा मांडीवरचा खाली घे, तुम्हाला दिवाळीचा फराळ देते. ऋते तुला पण घे ना.
हा घेते. होय का मावशी, बाब्या कुठे गेलाय?
पडाळीवर गेलाय तो.
होय का?
ऋते तुझी आई कुठे गेले?
आई गेली रानात.
सायले तू किती दिवस आहे गावाला?
हाय आता बरेच दिवस, नाही जाणार लवकर.
होय.
होय ग आत्ते, तू अनारसा नाही केलंस होय? सगळीकडे करंजच दिसतात नुसत्या.
नाही ग बाई, कामाच्या गडबडीत राहूनच गेलं, वेळच नाही भेटला.
काय ग आत्ते तू पण, तुला माहिती आहे ना मला अनारसे किती आवडतात ते.
माहिती आहे ना, बारीकपणा तर दोघं जण बाब्यान तो तर भांडणं करायची अनारशावरून, आणि सकाळीच तो भांडून गेला अनारशावरून, अजूनही तो तसाच आहे.
होय ग आत्ते, बाबे किती वाजता घरी येणार आहे आता?
आता संध्याकाळी येईल,
एवढे दिवसभर काय करतो तिकडं?
वैरण कापील आणि म्हशी बांधील आणि मग येईल घरी.
जेवायला पण येणार नाही घरी?
नाही ग, मलाच घेऊन जायला लागेल डबा आता. तुला काही काम आहे का आता?
नाही आता काही काम नाही मला.
माझं एक काम करशील?
करते की आत्ते, काय काम आहे?
तेवढा बाब्याला डबा देऊन ये पडाळीवर.
हा देते.
तेवढा डबा की मांडीवरून.
हा दे.
आतापासूनच असं सगळं ऐकायला लागलीस गप ग तू.
काय म्हणते गं ती?
अगं ऋती म्हणते आम्ही दोघे जातो म्हणून डबा द्यायला. तू भर डबा.
बरं.
यात भाजी आहे ना?
आहे ना. आणि बाब्याला सांग का आई नाही पडाळी येणार.
हा सांगते.
आणि गावात आहे पाया का बघून जा.
हा.
काय रे बाब्या, उरकली का काम?
हा उरकली.
होय रे बाब्या, तू एवढे दिवस शहरात राहिलास तरी बी गावाला आल्यावर कधी कामाला कमी पडला नाहीच रे. मला तर कौतुकच वाटतं ह्याचं.
वृत्ते, अगं हा बाबे आहे ना, जगाच्या कोणत्या बी कोपऱ्यात जाऊ दे तरी पण आहे ना आपल्या मातीला कधीच विसरणार नाही. शेवटी शेतकऱ्याचा पट्ट्या हा. तेवढी पाण्याची बाटली आहे इकडे.
धर.
ऋते, तेवढी बाटली भरून ना विहिरीवर.
हा आणते बाटली दे. पवऱ्या आहे ना हिरीवर?
हा आहे. आज लईच लाडत आले हा.
का नाही यायचं का?
नाही आलं पाहिजे पण कामाच्या वेळेत नाही.
कामालाच महत्वाचे आहेत वाटतं.
हा
तुझं नेहमीच झालं. माणूस जेव्हा मूडमध्ये असतं ना तेव्हा तुला असली कामं सुचतात.
माणसाचा मूड कवा पण नाही आला पाहिजे.
मग का आला पाहिजे?
जेव्हा कामं नसतील तेव्हा हो बाजूला.
तुझी कामं ही रोजचीच झालेत. तुला ना माझ्या प्रेमाची कदरच नाहीये. जाऊ दे.
असं कोण म्हणतं मला तुझ्या प्रेमाची कदर नाही ते?
कोण म्हणाय कशाला पाहिजे? मला काय कळत नाही वय.
असं
अयो,
हे ऋते, काय झालं का वरडाय?
काय झालं काय झालं विचारती? काय करत होतो तुम्ही दोघं?
काय करत होतो तवा? मिठी मारत होतो.
अगं पण तुम्हा दोघाला असं कोणी बघितलं तर?
कोण नाही बघत.
मला तर लय भ्या वाटायली. चालले मी, मरा इथंच.
अगं ऋते, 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 अगं ऋते थांब की.
मी नाही थांबणार. तुम्ही असं काय बी करतात. लग्नाच्या आधीच पोरबीर झालं तर गावातले लोक काय विचार करतील? बाई माझी ताई माझं तोंडच फोडील आणि तुझ्यासोबत फिरत होते म्हणून तर माझा जीवच घेईल. चालले मी इकडून.
हे ऋते, तू काय बावट आहेस का? मिठी मारल्याने पोरं होतात का?
बया तुमचा काय भरवसा नाही, तुम्ही काय बी करशाल. चालले मी घरी.
ऋते, तुला आपल्या मैत्रीची शपथ आहे, गेलीस तर बघच. हा.
शपथ मोडली म्हणून सांग.
हा मोडली.
बघ सायली, मी आता थांबते, पण तुम्ही असं काय करायचं नाही हा.
अगं नाही करत बाया काय.
परत सांगते हा, असं काय करू नका.
अगं बाया नाही करत काय. मी आलेच डब्बा देऊन.
ये.
गेली का ऋती?
नाही, थांबवलंय तिला बाहेर. ऋतीलाच भेकुडे.
असं. आणि तू?
तुला नाही माहित का मी कशी येते?
मला माहिती आहे ना, माझी गंगी कोणाच्या बापाला भेट नाही.
बरं चल जेवून घ्या आता, भूक नाही लागली का माझ्या वाघ्या?
अरे पण तू का डबा घेऊन आले? आई आली असती की.
अरे आत्तीनेच दिला डबा.
आज तिनेच डबा दिलाय म्हणजे?
अरे आत्तीला भेटाय गेले ते सकाळी घरी, तर आत्ती म्हणली तू उपाशीच गेलाय, तुलाच डबा घेऊन निघालेली. मला म्हणली जातीस का, मग आले म्या घेऊन.
तुला पण तेवढंच पाहिजे होतं, नेमकंच कारण भेटले.
वय तुला माहिती का, सकाळी मी घरी गेलते ना, आत्तीने मला शंकरपाळ्या, लाडू, चिवडा सगळंच दिलं खायला.
अरे वा, अरे सासू सुनाचं प्रेम तर लईच उतू चाललंय बुवा. आ
हा चाललंय मग, तुला काय प्रॉब्लेम आहे का?
मला कसला प्रॉब्लेम असणार आहे? फक्त असंच प्रेम आहे ना लग्नानंतर पण असलं पाहिजे.
हम्म बरं चला जेवून घ्या आता, भूक नाही लागली का?
भूक तर तशी लय लागली मला, पण आहे ना हा माझा हात आहे ना लईच दुखतोय ग.
होय कळलंय मला, बस चारते.
तसं आईच्या हाताला लईच चव आहे, पण तुझ्या हाताने खाल्ले लईच गोड लागतंय.
होय.
ए, तुम्ही काय करत तर नाही ना?
अगो बाय, नाही काय करत.
मग दरवाजा कशाला लावला होता?
ऋते, अगे ते आमचं बारकं पारडू आहे ना, ते सारखंच बाहेर जात होते म्हणून दरवाजा लावला होता.
काय करू बी नका, मी बाहेरच आहे. दरवाजा बी उघडच राहू द्या.
तू पण खाली थोडं
मी जेवून आले घरून.
असं.
चल.
आज लई टाइम झाला ना ग.
ए आयटम, थांब ना, थांब म्हणतोय ना.
ए, हात सोड माझा.
ऐकून घे की माझं एकदा तरी. तू ना मला लय आवडते, माझं ना तुझ्या जीव अडकलाय. तू म्हणशील ते करायला तयार आहे मी. तू फक्त एकदा हो बोल ना मला.
तुला एकदा सांगितलंय कळत नाही का? तिला नाही आवडत तू, हात सोड तिचा.
ए बुट्टार नाही गप तू. तू बोल ना, काय करू तुझ्यासाठी मी माझ्या दिलाच्या राणी.
ए, हात सोड म्हणते ना.
नाही सोडत जा.
सोड, मग तुला दाखवते.
राग आला माझ्या राणीला. हे घे, सोडला.
परत जर मला हात लावला ना मग दाखवते. चल ग.
बघतो तुला कशी हा नाही बोलत ते मला.